मैत्रिणींनो, आजचा दिवस आनंदाचा आहे, पण थोडासा भावनिकही. येथून पुढे आपण प्रत्येक जण वेगवेगळ्या वाटांवर प्रवास करणार असलो तरी शाळेतील या सुंदर आठवणी कायम आपल्या हृदयात राहतील. इयत्ता पहिलीपासून दहावीपर्यंतचा जो काही प्रवास आम्ही केला आहे, तो प्रवास विसरणे कधीच शक्य नाही. या प्रवासात आमच्यामध्ये दोन अतूट नाती निर्माण झाली आहेत, ती म्हणजे गुरु आणि शिष्य आणि दुसरे मैत्री. ते नाते कधीच तुटणार नाही. गुरु आणि शिष्याचे नाते म्हणजे पाचवीपासून आपण ज्या मित्राला जीव लावला, त्याच्यासोबत हसलो, बोललो, मैत्री मस्ती केली, तो मित्र आपल्याला सोडून दुसऱ्या मार्गावर चालला आहे. परत भेट होईल का नाही याची सुद्धा खात्री नाही. आपल्या शिक्षकांनी दिलेल्या शिकवणी, मित्रासोबत घालवलेले सोनेरी क्षण आणि इयत्ता इथला प्रत्येक अनुभव आपल्याला पुढे मोठे होण्यासाठी मदत करेल. भविष्यात कोणत्याही अडचणी आल्या तरी आत्मविश्वासाने आणि मेहनतीच्या जोरावर आपण यशस्वी होऊच. उंच भरारी घ्या आणि आपल्या स्वप्नांना साकार करा. तुम्हाला उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. इतकेच नव्हे तर आपल्याला शिकवणाऱ्या शिक्षकांचे मी कोटी कोटी आभार मानतो. गणित विषयाचे श्री सरगर सर यांनी आम्हाला बहुमोल मार्गदर्शन केले व वर्गशिक्षक या नात्याने त्यांनी प्रत्येक अडचणी दूर केल्या. विज्ञान विषयाचे शिक्षक श्री ठाकरे सर यांनी विज्ञान विषयाचे अनमोल मार्गदर्शन केले व कन्सेप्ट क्लिअर केल्या. तसेच मराठी विषयाचे श्री गलंडे सर यांनी उपयोजित लेखन यावर खूप भर दिला. तसेच हिंदी विषयाच्या सौ सुतार मॅडम यांनी व्याकरण या घटकावर भर दिला. तसेच सामाजिक शास्त्रे या विषयाचे शिक्षक श्री डॉक्टर साबळे सर यांनी पेपर कसा सोडवायचा यावर भर दिला व अनमोल मार्गदर्शन केले. धन्यवाद.
धन्यवाद शिवराज.